दिसतोय हा शनिवार वाडा. ऐ व्हिडिओ नको. हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? मी आहे वैजापूरची अक्षदा. तर आज आम्ही जाणार आहे पुण्याच्या मोस्ट फेमस मार्केटला, जिथं मुलींचे कपडे एवढे स्वस्त भेटतात. प्रत्येकाने कुठं ना कुठं तुळशीबाग शॉपिंग मार्केटचं नाव ऐकलेलं असेल. तर आज आम्ही जाणार आहे तुळशीबाग शॉपिंग मार्केटला. आम्हाला भरपूर शॉपिंग करायची आणि ती शॉपिंग आणि सगळे तिथली माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्ही पूर्ण ब्लॉग बघण्यासाठी व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहे भोसरीच्या बस स्टॉपला. हे पी एम पी एलचं स्टॉप आहे भोसरीचं. इथं मागं तुम्हाला पी एम पी एल दिसतीये आणि इथून आम्हाला जायचं आहे आता मनपाला. असं इथं पा तर मनपाची ही पाटी दिसते तुम्हाला. इथं इथं बस लागणार आहे मनपाची आणि त्यामध्ये बसून आम्ही जाणार आहे. तर गाईज, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, तुळशी बागेत जाण्यासाठी आपल्याला यायचं आहे आता आपण मनपा जायचे आणि तुम्हाला चाकणवरून मोशीपर्यंत पंधरा रुपयाचं तिकीट काढावं लागणार आहे आणि तिथून तर तुम्हाला पन्नास रुपयाचा पास काढलं की तुम्हाला पुण्यामध्ये सगळीकडे रात्रीच्या बारा वाजेपर्यंत फिरता येईल. तर आता आम्ही तो स्टॉपवरून मनपाच्या बसला बसलेलो आहे आणि तिथे जाणार आहे. तर आपण भेटूया. तर गाईज, आम्ही आता आलेलो आहे तुळशी बागेच्या रोडवर आणि सध्या आम्ही आहे शनिवार पेठात आणि तुम्हाला दिसतोय हा शनिवार वाडा. तुम्ही बाजीराव मस्तानी पिक्चरमध्ये बघितलाच असेल. इथून पुढं सरळ गेल्यावर आम्हाला लागणार आहे दगडूशेठ हलवाईचं मंदिर आणि तिथं दर्शन करून आपण आपल्या शॉपिंगला सुरुवात करूया. So I am really excited for this. तर चलो जल्दी से जाके शॉपिंग करते. तर हे गाईज दगडूशेठ हलवाईचं मंदिर आहे आपल्या बाप्पाचं आणि हे शनिवार पेठामध्ये. इथून पुढं लगेचच आता तुळशीबाग सुरू होणार आहे आणि यापुढे मग तुम्हाला रविवार पेठ, बुधवार पेठ अशी पेठ लागतील. तर चला तर माझ्या लाडक्या बहिणींनो आणि त्यांच्या भावांनो, इथून तुमचं तुळशीबाग मार्केट सुरू झालेलं आहे. तर बघा इथं छोट्या मुलांचे कपडे हे फक्त वन सिक्स्टी रुपीजमध्ये तुम्हाला हे सगळे कपडे इथं भेटणार आहे तुळशीबागेत. तर तुम्हाला सगळ्या ह्या बांगड्या शंभर ते दीडशे रुपयाच्या रेंजमध्ये भेटणार आहे. बघा तुम्ही किती छान छान पॅटर्न्स, प्रत्येक कलर आहे, तुमच्या प्रत्येक ड्रेसवर मॅचिंग तुम्हाला बांगड्या इथं भेटून जाईल. तर खूप स्वस्त आहे या आणि इथूनच तुळशीबाग सुरू होते. ते बघा मात्र किती छान आहे. तुम्हाला घालून दाखवते प्रत्येक साईजची आणि प्रत्येक पॅटर्नमधली. आ डिझाईन आहे इथं. वाव, छान वाटले. तर दीडशे रुपयेपर्यंतच्या रेंजमध्ये सगळ्या तुम्हाला बँगल्स भेटणार आहे. तर चला आपण जाऊन अजून एक्सप्लोर. आज आम्ही खूप जास्त लवकर येऊन गेलो, दहाच वाजले आणि अजून दुकानं लागलेल्या नाही, तर अजून दुकान लावायची सुरुवात होती आता. आणि दुकान लागल्यानंतर मी तुम्हाला सगळे स्टोरीज दाखवणार आहे. आणि तर लय पोरांना असं वाटतं की तुळशीबागेत फक्त मुलींचेच कपडे भेटतात, तर असं काही नाही आहे. बॉईजचे पण इथं पूर्ण कपडे भेटतील तुम्हाला. आणि हे बघा इथं बॉईजचं पण ड्रेसेसचं शॉप आहे इथं, तर तुम्ही मुलं पण इथं येऊन शॉपिंग करू शकता. हे बघा, हे समोरचे जे मोठे फ्रॉक्स दिसत आहे तुम्हाला छोट्या मुलींचे, ते तुम्हाला तीनशे रुपयेपर्यंत भेटून जाईल. हे पण तुम्हाला तीनशे तीनशेच्या रेंजमध्ये भेटणार आहे. तर हे बघा बॉईजच्या ड्रेसेससाठी किती छान दुकान आहे. आणि इथं वेडिंग कलेक्शन पण आहे मुलांचा. वा, हा पॅटर्न मला सगळ्यात जास्त आवडतो वेडिंगमध्ये. तुळशीबागेत तुम्हाला ज्वेलरी पण खूप छान भेटणार आहे. हे वन ग्रॅम गोल्डचे ज्वेलरीचं शॉप आहे, जे इथं तुम्हाला प्रत्येक प्रकारची ज्वेलरी साडीवरती मॅचिंग पण भेटून जाईल. गाईज, पुण्यातले आहे ना दोन मार्केट सगळ्यात जास्त फेमस आहे, एक तुळशीबाग आणि एक आपलं एफ सी रोडचं मार्केट. आता बोलत तर मी इथं पण व्हिडिओमध्ये होते, पण काय झालं माझ्याकडे माईक नाही आहे, त्यामुळं आवाज पूर्ण क्रॅश झाला आहे, म्हणून मी वरतून व्हॉइस ओव्हर करते. तर समोर दिसणाऱ्या सर्व कुर्ती तुम्हाला तीनशे रुपयाच्या दोन भेटणार आहे. आणि तुम्हाला अजून डीप व्हरायटीजमध्ये कुर्ती पाहिजे असेल तर मध्ये जाऊन अजून पण कुर्त्या तिथे अवेलेबल आहे, ज्या तुम्हाला जास्तीत जास्त चारशे रुपयाच्या दोन या रेंजमध्ये भेटून जातात. गाईज, तुम्हाला जर ट्रेडिशनल शॉपिंग करायची असेल लग्नासाठी, डेली यूजसाठी किंवा मग घरच्यांसाठी, तर तुम्ही एफ सी रोडपेक्षा तुळशीबागेमध्ये या. इथं तुम्हाला ट्रेडिशनल वेअर शंभर प्रकारच्या व्हरायटीज बघायला भेटतील. आणि हेच कुर्त्या जर तुम्ही एफ सीला जाऊन घेताय तर तिथं तुम्हाला महाग भेटेल. F C fashion street market आहे, तिथं तुम्हाला पूर्ण ट्रेंडिंग रिलेटेड कपडे भेट तुळशीबागेत तुम्हाला दोन्ही स्टाईलचे कपडे भेटून जातील आणि यामध्ये व्हरायटीज पण एफ सी रोडपेक्षा तुळशीबागेमध्ये तुम्हाला जास्त बघायला भेटतील. तर आज संडे आणि आम्ही खूप जास्त लवकर आलेलो आहे, अजून शॉप ओपन पण झालेलं नाही आहे, त्यामुळं आम्ही जातो आणि पहिले जे आम्हाला ड्रेसेस घ्यायचे ते घेऊन घेतो. त्यानंतर आपण पूर्ण तुळशीबाग एक्सप्लोअर करूया. प्रत्येक दुकान आणि प्रत्येक दुकानामध्ये काय काय भेटतं हे सगळं मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर चला जाऊन पहिले आम्हाला एक लेहंगा घ्यायचा आहे, कारण की अर्पिताच्या घरी आहे लग्न, तर तिला त्यासाठी एक घागरा बघायचा आहे. तर जाऊन आता तोच पहिले बघूया आपण, कारण ते चॉईस करायला खूप वेळ लागणार आहे आम्हाला. तर गाईज, आता आम्ही आमच्या शॉपिंगला सुरुवात करतोय आणि सगळ्यात पहिले आम्हाला घ्यायचा आहे एक लेहंगा. ते कशासाठी?
माझ्या घरी ताईचं लग्न आहे, त्यामुळे मला लेहंगा घ्यायचं आहे.
तर तिच्या घरी तिच्या ताईचं लग्न आहे, त्यासाठी आम्हाला लेहंगा बघायचा आहे आणि आम्ही आलेलो आहे सध्या या इथं बाहेर आम्हाला खूप छान छान पॅटर्नचे लेहंगे दिसत आहे. कलर पण एकदम छान आहे. वाव, हा निळा खूप छान आहे, पिंक पण छान वाटतंय आणि येलो साडी पण खूप छान आहे. तर जाऊन मध्ये बघतो आम्ही कसे स्टाईल्सचे अजून लेहंगे आहे यांच्याकडे. तर ट्रायल रूम आहे का इथं?
प्यायला नाही ये ना. तर आम्ही पहिले बघतो एकदा कसे भेटतात.
अर्पिताला घ्यायचा होता घागरा आणि तिच्यासाठी घागरा बघायला आम्ही इथं सुरुवात केली. तर इथं पंधराशेपासून घागरा सुरू होतात, पण अर्पिताचं बजेट यावेळेस चांगलं होतं म्हणून आम्ही थोडे हेवी रेंजमध्येच घागरे बघत होतो. त्यात हा ब्लूवाला घागरा इतका भारी दिसत होता ना, मलाच घ्यायची इच्छा झाली होती, पण माझ्या घरी काहीच फंक्शन नाही आहे आणि मी घेऊन पण तो घागरा तसाच पडणार, त्यामुळे मी तो घेतला नाही. हा चॉकलेटी घागरा पण खूप छान होता, पण त्याला इतका जास्त फ्लेअर नव्हता. त्यानंतर या सँडल्समध्ये कोणती पण सँडल तुम्ही दोनशे रुपयाची घेऊ शकताय. इथं परत कुर्तीचं स्टॉल लागले. तुळशीबागमधलं सगळ्यात फेवरेट माझं वेस्टर्न वेअरचं दुकान म्हणजे हे. इथं तुम्हाला बर्थडे रिलेटेड, पार्टी रिलेटेड जसे तुम्हाला ड्रेस पाहिजे तसे भेटून जातील. सगळे क्रॉप टॉप तुम्हाला दीडशे ते दोनशे रुपयाच्या रेंजमध्ये भेटणार आहे. पार्टी वेअर क्लबसाठी इथं सगळ्या प्रकारचे ड्रेस अवेलेबल आहे. जे तुम्ही टी व्हीमध्ये बघताय ते प्रत्येक ड्रेस इथं तुम्हाला भेटणार. असे काही सिम्पल ट्रेडिशनल वेअर ड्रेसेस तुम्हाला पाचशे ते सहाशे रुपयाच्या रेंजमध्ये भेटून जातील, जे तुम्ही एंगेजमेंट, हळदीला सायडर म्हणून घालू शकताय. त्यानंतर आम्हाला घ्यायच्या होत्या काही जीन्स, म्हणून आम्ही आलो जीन्स घेण्यासाठी. गाईज, तुळशीबागमध्ये जीन्स घेणं ही सगळ्यात अवघड गोष्ट आहे, कारण की तुम्हाला तुमचा साईज परफेक्ट माहिती पाहिजे आणि तुम्हाला परफेक्ट साईज माहिती असून पण कधी कधी तो साईज तुम्हाला येत नाही.
तर आलोय जीन्स घेण्यासाठी. मला जीन्स घ्यायची माझ्यासाठी आणि मी सगळ्या जीन्स इथूनच घेत राहते, कारण खूप स्वस्त भेटतं इथं मला. मी माझी ही जी घातलेली आत्ता, पण ही ब्रँडेड आहे, त्यामुळे ही अठराशे रुपयाची घेतलेली होती मी. आणि मी इथं बाकीच्या सगळ्या वाईड लेग ज्या पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघतात ना माझ्या, तर त्या मी चारशे चारशे रुपयाच्या घेतलेल्या आहे. आता बघूया दुकानात कितीला देतात ते, दादा आणायला गेले साईडला. तर आता मला वाईड लेग घ्यायची आहे माझ्यासाठी, बघू आता कशी भेटते इथं. ऐ व्हिडिओ नको. काय झालंय की ते दादा गेले माझी जीन्स आणण्यासाठी आणि पाय एवढे दुखायला लागले तरी माझ्या तारे म्हणजे नुसतं फिरावं लागतं, सगळीकडे चालावं लागतं, म्हणजे पाय नाही दुखायला लागले म्हणून मी इथं बसून घेतले. आता आता तरी येते काय माहिती. हे बघा ही जीन्स माझी ब्रँडेड आहे, पण मी ही खूप महाग घेतलेली आहे. मला घ्यायची होती एस एन एमची जीन्स आहे, अठराशे रुपये ती घेतलेली आहे, पण इथं चारशे चारशे रुपयांमध्ये तुम्हाला सगळ्या जीन्स भेटते. त्या मला समजलं सगळ्या जीन्स भेटते. तर तुम्ही पण इथं येऊन शॉपिंग करा आणि खूप स्वस्त आहे खरंच. बाहेर जाण्यापेक्षा तसं पण आपण चार पाच वेळेस घालतो आणि परत टाकून देतो, परत चालला जातो, त्यापेक्षा कमी पैशात घ्यायची, जास्त थोडा दिवस वापरायची आणि टाकून द्यायची. तर बघू आता ते घेऊन येते माझी खाते. बस घ्या ते.
ही आवडली मला आता, पण हिच्यामध्ये एक साईज कमी पाहिजे तर ते बघताय माझे.
ब्लॅक.
हो, ब्लॅक. कोणते वाली माझी?
ती कार्गो आहे आणि व्हाईट लेडी आहे.
आणि ही एक कार्गो आवडली आता टू पॉकेट्समध्ये ते केलं तुम्ही. आणि ही एक का आणि ही एक कार्गो आवडली मला आता, तिची दोन पॉकेट्समध्ये आणि पहिली पण माझ्याकडे एक होती पण ती खराब झाली, तर मग मी ही एक घेते. आणि ही वाईट लेग पण छान वाटते मला, पण ते वाईट लेग म्हणजे जरा जास्तच वाईट आहे, एवढी पण जाड नाही आहे मी, खड्डनात करून एवढी पण जाड नाही आहे मी. मग बघू आता ते एक साईज कमी आणायला गेले. आणि अजून एक असं पण पॅटर्न आहे त्यामध्ये मॉम्स फिटमध्ये, आणि याचं ही एकदम परफेक्ट साईज वाटत होती मला, पण यामध्ये मला आता याचं कंबर येतं पण नाही त्याची गॅरंटी नाही, कारण इथं तुळशीबागेत काय लावून नसतो. त्यानंतर ही चारकोलमध्ये पण त्यांनी मला दाखवून दिली आहे, सगळ्या चारशे रुपयाच्या प्राईसमध्येच आहे. चारकोलवाली पण छान आहे, पण ऑलरेडी माझ्याकडे चारकोलवाली आहे म्हणून मी ते घेत नाही आहे सध्या. त्यानंतर एक लाईट ग्रीन कलरची होती, कुठे गेली ती? हा, मी लाईट ग्रीन कलरचा हा एक पॅटर्न आहे कार्गोमध्ये, तो पण खरंच खूप छान वाटतोय. पण हा कलर मला नको लय मळतो, कारण मी कंपनीत जाते असते, त्यामुळं मला एवढं कपडे धुवायला टाईम नव्हतो वेळ राहत, त्यामुळं मी आता ही घेत नाही आहे. तर बघू आता पुढे कोणते दाखवत आहे ती आवडली तर मग मी आता दोन जीन्स घेणार आहे यांच्याकडून.
कॅज्युअल बॉटम वेअरमध्ये तुम्हाला दीडशे ते अडीचशे रुपयेपर्यंत सर्व प्रकारच्या पॅन्ट्स भेटून जातील. त्यामध्ये लेगीज, ढिल्या पॅन्टी, प्लाझो पॅन्टी, शॉर्ट्स वगैरे सर्व आहे. क्रॉप टॉप पण तुम्हाला इथं दीडशे रुपयाच्या रेंजपासून सुरू होऊन जातील. असे काही कॉर्ड सेट तुम्हाला तीनशे ते चारशे रुपयेपर्यंत भेटून जाईल. प्रत्येक कलर आणि पॅटर्न अवेलेबल आहे, तिथं तुम्ही जाऊन बघू शकताय. आणि हा क्रॉप टॉप तिला खूप जास्त आवडला होता, तर तो आम्ही घेऊन टाकला. फक्त दीडशे रुपयांमध्ये आम्ही तो क्रॉप टॉप घेतलेला होता. त्यानंतर एक ब्लॅक पण बघितला होता, पण ब्लॅक ऑलरेडी होता. ज्वेलरीजचे पण सर्व प्रकारचे सेट तुम्हाला इथं भेटतील. तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही घेऊ शकताय. तुम्हाला जर सेट पाहिजे तर तुम्ही पूर्ण सेट पण घेऊ शकताय आणि एक सिंगल ज्वेलरीसुद्धा तुम्ही इथं येऊन घेऊ शकताय. त्यामुळे तुमची सगळी शॉपिंग एकाच ठिकाणी होणार आहे. घागरा तर घेतला, पण त्याला मॅचिंग चप्पल नको का म्हणून आम्ही इथं आलो होतो. तर सँडल पण या दोनशे ते अडीचशे रुपयाच्या रेंजमध्ये होत्या आणि ड्रेसला मॅचिंग आम्ही इथं सँडल बघत होतो. तर अर्पिताला ही वाली एक आवडली होती आणि एक ब्लॅकमध्ये आवडली होती.
ब्लॅक कलर घेण्याचं कारण हे होतं की सगळ्या ड्रेसवर मॅचिंग होऊन जाईल, फक्त घागऱ्यावरच नाही. आता घेतोय वस्तू तर पडून तर नको राहिला ती, त्यामुळे डेली यूजसाठी पण होईल म्हणून आम्ही ब्लॅक कलर बघत होतो. मला आवडलेले हे काही पॅटर्न्स जे मी तुम्हाला दाखवते, पण मला काही शॉपिंग करायची नव्हती म्हणून मी काही जास्त घेतलं नाही. बट ह्या क-, काही सँडल्सचे पॅटर्न मला खूप जास्त आवडले होते, जे एकदम ट्रेंडिंग. पन्नास ते शंभर रुपयाच्या रेंजमध्ये सगळ्या प्रकारचे मोबाईल्सचे बॅक कवर तुम्हाला इथं भेटणार आहे. चार्जरचे होल्डिंगवरच्या केबल ज्या असतात त्या पण तुम्हाला इथं पन्नास ते शंभर रुपयाच्या रेंजमध्ये भेटून जाईल.
सेल सेल सेल.
दोन्ही दान दाखवा ना माझ्या साईजचे.
लेडीज चप्पल ढाई सौ रुपए में दो जोड़ी. लेडीज चप्पल ढाई सौ रुपए में दो जोड़ी. लेडीज चप्पल ढाई सौ रुपए में दो जोड़ी.
एवढ्या उन्हात शॉपिंग करून माझी तर हालत खराब होऊन गेली. आता काय माहिती या पोरी कशा एवढे मोठे केस मोकळे सोडून इकडं तिकडं फिरतायत. मला तर माझे केस पण आता खूप जास्त जड झालेले आहे. आणि आता ऊन बघा किती आहे. आता वाजतंय दुपारचे दोन आणि आमची शॉपिंग झालेली आहे. आम्ही चाललोय घरी आता. तर आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये आणि नेक्स्ट व्लॉगमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार की मी काय काय शॉपिंग केली आहे म्हणून. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.